ते शुभम दादा सुद्धा आहे. मथुरला आता इकडनं तिकडे बांधतायत दुसऱ्या साईडला, बघू शकता. आणि इथेच समोर आपला बाजी 1001. नमस्कार मित्रांनो, कशा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आलोय मी आता मथुरच्या गोट्यावर. तुम्ही बघू शकता ते शुभम दादा सुद्धा आहे. मथुरला आता इकडनं तिकडे बांधतायत दुसऱ्या साईडला, बघू शकता. आणि इथेच समोर आपला बाजी 1001. बाजीचे कान बघू शकता तुम्ही. बाजीने पण बरेच अड्डे गाजवलेत, पण थोडा पायामुळे प्रॉब्लेम झालाय ना, तर त्याला घाटावर नेणार होते. आणि इथे बघू शकता कोरेगाव हिंद केसरीमध्ये 3 नंबरचा मानकरी मथुर. असेच बरेच अड्डे गाजवलेत आपल्या या वाघाने. भारत केसरीचा किताब, महान भारत केसरी आणि बिनजोडचा बादशाह म्हणून मथुरला ओळखलं जातं. मथुर 1001. बघा ॲग्रेसिव्हपणा बघा. आणि लवकरच मथुर आता घाटावर सुद्धा दिसणार आहे. 23 तारखेला घाटावर जो मैदान होणार आहे त्याच्यात मथुर दिसेलच आपल्याला लवकरच. हा कसा बघतोय बघा. ते बाजी बघू शकता. आणि बघू शकता मथुरचा गोटा, मथुर 1001. आणि बादल्या बघू शकता किती आहेत.
बाजी. तर काहीच बघू शकता मथुरला खायला टाकलेलं दादानी आणि खाऊन सुद्धा झालंय मथुरचं. आणि आता वाघाची नजर बघा. इथे बाजीला सुद्धा टाकलेलं खायला, बाजीचा पण खाऊन झालंय. बाजी पण फुल ॲग्रेसिव्ह. बघा कसा बघतोय बाजी. कालीच मथुर बघा कसा बघतोय बघा, फुल ॲग्रेसिव्ह झालाय मथुर. मथुर. तर चला काही जातो आता घरी, खूप लेट झालंय, 7 वाजलेत. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.